नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. आज आपण कुरकुरीत अशी गौरी गणपतीसाठी chakli बनवत आहोत. दिवाळीमध्ये तर आपण भाजणीच्या चकल्या बनवतोच, परंतु आता आपल्याला भाजणी करण्याची गरज लागणार नाही ना उकड काढण्याची गरज लागणार आहे. घरातीलच अगदी दोन वस्तूंपासून आपण कुरकुरीत अशा छान पन्नास एक चकल्या व्यवस्थित प्रमाणात बनवणार आहोत. या चकल्या अजिबात तेलकट होत नाहीत आणि आतून अगदी पोकळ होतात आणि अगदी कुरकुरीत लागतात आणि फक्त वीस मिनिटात बनतात. त्याच एक निवेदन करते, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक पदार्थ पाहायला मिळतील. चला तर चकलीचं पीठ भिजवायला घेऊया. यासाठी आपण मेजरिंग कपचे दोन कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. बरोबर तांदळाच्या पिठाच्या निम्मा एक कप आपण बेसन घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ आणि हे बेसन म्हणजे डाळीचं पीठ मी घरातूनच दळलेलं वापरलेलं आहे. तुम्ही विकतचंही वापरू शकता. आपण यामध्ये सर्व मसाले घालूया. सुरुवातीला मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी आपण हळद घालणार आहोत आणि एक चमचाभर ओवा घालणार आहे. ओवा थोडा जास्त घालायचा म्हणजे टेस्ट छान येते. आणि यामध्ये मी धनाजिरा पावडर टाकलेली आहे. दोन फुल चमचे भरून आपण धनाजिरा पावडर वापरणार आहोत. आणि एक अर्धी वाटी छोटी वाटी आपण तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ. चकलीमध्ये पांढरे तीळ खूप छान लागतात. इथं मी लाल तिखट घरातीलच वापरलेलं आहे. तुम्हाला जे बाहेरचं कलरचं वापरायचं असेल तर वापरू शकता, परंतु तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. इथं मी मोठे दोन चमचे भरून लाल तिखट वापरलेलं आहे. आता यामध्ये आपण मोहन घालणार आहोत. मोहनासाठी मी इथं तूप घेतलेलं आहे. मोठे चार चमचे भरून आपण मोहन म्हणजे तूप घेणार आहोत आणि ते अगदी कडकडीत उकळेपर्यंत गरम करायचं आहे आणि संपूर्ण पिठाला असं लावून घ्यायचं आहे. अगोदर मी पीठ चमच्यानं हलवून घेतलं आहे आणि नंतर असं पूर्ण पिठाला आपण चोळून घ्यायचं आहे. पाहू शकताय आपल्या पिठाचा कलर चेंज झालेला आहे, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे समजा. आता मी पीठ मळण्यासाठी एकदम उकळलेलं पाणी असतं तसं पाणी घेतलेलं आहे आणि तुम्हाला जसं प्रमाणात पी पाणी लागेल तसं पीठ तुम्ही मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीनं आपण भाकरीचं पीठ भिजवतो तसं पीठ भिजवायचं आहे आणि पीठ थोडं कडकच भिजवायचं असतं चकलीचं, म्हणजे त्याला काटे छान येतात. पीठ जर मऊ झालं तर chakli तेल पिऊ शकते, त्यामुळं पीठ थोडं कडक ठेवायचं म्हणजे काटेही छान येतात आणि दिसतेही chakli छान. पंधरा मिनटं पीठ असंच भिजून दिलेलं आहे मी आणि नंतर आता आपण चकल्या करायला घेणार आहोत. त्यासाठी तेल तापत ठेवलेलं आहे आपण. chakli करताना सुरुवातीला सोऱ्या तयार करून घ्यायचा, त्यामध्ये चकलीची आपण चकती टाकून घेणार आहोत आणि थोडंसं तेल सुरुवातीलाच पहिल्यांदाच फक्त लावून घ्यायचं. आतून सगळीकडनं सोऱ्याला तेल लावून घेणार आहोत.
अशा पद्धतीनं सोऱ्या तयार करून घ्यायचा आहे. आता पीठ छान आपलं भिजलेलं आहे, तर नेहमी चकल्या करताना अगोदर पीठ परत मर्दून घ्यायचं छान असं. तळहाताने आपण जसं भाकरी करतो त्या पद्धतीनं आपण पीठ छान मर्दून घ्यायचं आणि त्याचा सिलेंडरसारखा एक गोळा करायचा आणि सिलेंडरसारखा शेप देऊन त्या गोळ्याला सोऱ्यामध्ये घालायचा. सोऱ्यामध्ये पीठ भरताना मध्ये अजिबात हवा जर ठेवायची नाही, पूर्ण घट्ट पीठ भरून पूर्ण भरून घ्यायचा, नाहीतर मग मध्ये मध्ये हवा भरत असेल तर chakli व्यवस्थित पडणार नाही तुमची. आपला सोऱ्या आता पीठ भरून घट्ट तयार झालेला आहे, तर चांगला व्यवस्थित झाकण लावून घट्ट पॅक करून घेऊया आणि चकल्या पाडायला सुरुवात करूया. ते chakli पाडायसाठी मी चॉपिंग बोर्ड वापरलेला आहे. तुम्ही प्लेट वापरू शकता किंवा प्लॅस्टिकच्या कागदावरही पाडू शकता. अशा पद्धतीनं एकत्रच पाडल्या तर पटपट तयार होतात, म्हणजे वेळ वाया जात नाही. chakli करताना chakli पाडणे आणि chakli तळणे ह्या दोन्ही गोष्टी एकाच वेळेला कराव्या लागतात, त्यामुळे व्यवस्थित सगळ्या गोष्टी केल्या तर चकल्या अगदी खुसखुशीत कुरकुरीत होतात. इथं मी तेल तापले का ते पाहून घेते. असा गोळा आपण जर टाकला आणि तो पटकन वरती आला तर समजायचं आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आता मी सगळ्या चकल्या आपल्या तेलामध्ये सोडून घेणार आहे. बऱ्याच जणांचं तेलामध्ये chakli वितळते, तर ते वितळण्याचं कारण असतं की त्याच्यामध्ये त्यांनी मोहन जास्त प्रमाणात वापरलेलं असतं. जर तुमचं मोहन जास्त झालं पिठामध्ये तर तुमची chakli वितळू शकते. chakli तळताना ज्या वेळेला chakli एका बाजूनं सेट होते त्याच वेळेला chakli उलटून दुसऱ्या बाजूनं आपण उलटायची आहे. आणि chakli तळताना गॅस हा मीडियमवरती ठेवायचा, जास्त फुलही ठेवायचा नाही आणि जास्त कमीही ठेवायचा नाही. मोठा गॅस ठेवला तर चकल्या कच्च्या राहतात आणि लगेच मऊ पडतात, आणि जर कमी गॅस ठेवला तर चकल्यांना तेल धरलं जातं. chakli छान हलकी वाटायला लागली तेलामध्ये की समजायचं तुमची chakli झालेली आहे. तर अशा लालसर रंगावर झाल्या की तुम्ही चकल्या काढून घ्यायच्या आहेत. ज्यांना पाटावरती chakli पाडल्यानंतर उचलता येत नाही त्यांच्यासाठी ही ट्रिक आहे. तर असा एक प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा आणि त्यावरती अशी chakli आपण पाडून घ्यायची, म्हणजे लगेच उचलता येते. किंवा तुम्ही chakli प्लेटवरती सुद्धा पाडू शकता, म्हणजे पटकन तुम्हाला तेलामध्ये सोडता येईल. जी पहिली बॅच चकल्यांची पूर्ण झालेली आहे, तर मी आता दुसरी बॅच करायला घेतलेली आहे. अशाच पद्धतीने आपण सगळ्या चकल्या बनवून घेणार आहोत. इथं मी छोट्या आकारामध्ये चकल्या बनवलेल्या आहेत, म्हणजे छोट्या मुलांना व्यवस्थित खायला येतात. मोठ्या मोठ्या चकल्या दिल्या तर अर्ध्या वाया जातात, त्यामुळे छोट्या आकारात कधीही चकल्या केलेल्या चांगल्या. आणि गौराईच्या समोर मांडलेल्या छोट्या चकल्याही खूप छान दिसतील तुमच्या. किंवा संध्याकाळच्या खाण्यासाठी सुद्धा तुम्ही अशा चकल्या करू शकता, अगदी झटपट होतात. इथं मी चकल्यांच्या स्ट्रिप्स अशाच पाडलेल्या आहेत, जेणेकरून सॉसबरोबर लहान मुलांना खाता येतील अशा.
पाहू शकताय अगदी परफेक्ट प्रमाणात आपलं चकलीचं प्रमाण झालेलं आहे आणि आपल्या सगळ्या चकल्या तळून झालेल्या आहेत. आपल्या चकल्या तळताना वितळल्यासुद्धा नाहीत आणि तेलकटही झालेल्या नाहीत. अगदी कुरकुरीत अशा छान आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. या चकल्या माझ्या पन्नास चकल्या बरोबर तयार झालेल्या आहे. या प्रमाणात दोन वाटी तांदळाचं पीठ आणि एक वाटी बेसनमध्ये साधारण पन्नास चकल्या तुमच्या तयार होतात. हे पाहू शकता इथं अगदी नळीसारखा आतमधनं शेप झालेला आहे चकल्यांचा. इथं माझ्या चकलीचं शेव आहे ते खूप बारीक आहे, त्यामुळे इथं व्यवस्थित जरी दिसत नसेल तरीसुद्धा चकलीची शेव आतून अगदी पोकळ झालेली आहे. चकल्या थंड व्हायला साधारण अर्धा ते पाऊण तास लागतो. चकल्या थंड झाल्यानंतर एक पॅकबंद डब्यामध्ये किंवा हवाबंद डब्यामध्ये तुम्ही पॅक करून ठेवायच्या, म्हणजे एक महिनाभर कुरकुरीत अशा चकल्या तयार राहतात. आवाजावरूनच कळलं असेल तुम्हाला किती छान कुरकुरीत आपली chakli तयार झालेली आहे ते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब अँड शेअर करा. धन्यवाद.